आपण पाहत आहात Action Maharashtra News.
एवढं आम्ही सहन करू शकत नाही. डॉक्टर आपण पोलिसांना सहकार्यच करणार आहोत.
हे आम्हाला देऊन टाका, आम्ही तुम्हाला त्रास देणार नाही आणि आम्हाला पण त्रास देऊ नका, एवढीच आमची विनंती आहे. या विनंतीला ऐकून, आमच्या कळवळी ऐकून जरासं खाली येऊन आम्हाला आमचं निवेदन जे आहे आमच्या पदरात टाका, आम्ही सरळ निघून जातो. अहो दादा, 72च्या काळामध्ये खायला भेटत नव्हता, झाडपाला नाही पुरला आम्हाला. आजच्या काळामध्ये तुमच्याकडे पैसे नाही आहेत हो, पण पैशाला किंमत नाही, शेवट माणसाला किंमत आहे. किंमतच कमवायची असेल, पैशाची किंमत कमवायची असेल तर फक्त नेकी ठेवा. नेकीमध्ये बरकत आहे, निश्चित आहे, लक्षात ठेवा. शेवट कबीरदासजींनी सांगितलं.
त्याच्यामुळं आम्ही कायद्याच्या मार्गाने, आम्हाला सुद्धा कायदा, आमच्याकडे वकील लोकांची टीम आहे, ॲडव्होकेट क्रांती साने इथं आहेत, ॲडव्होकेट जुनेजा साहेब इथं आहेत. त्याच्यामुळं आम्ही सगळं कायदेशीर पद्धतीने लढणारे लोक आहोत. या ठिकाणी मी एवढं सांगू इच्छितो की आपण ज्या मागण्या केलेल्या आहेत, आमचा SRA ला विरोध का आहे या ठिकाणी मी आपल्या सर्वांना या ठिकाणी पुन्हा एकदा सांगतोय की काळा खडक ही झोपडपट्टी 50 वर्षापूर्वीची आहे आणि या झोपडपट्टीमध्ये जवळजवळ 1600-1800 लोक राहतात. मग शासन निर्णय असा आहे की 1/1/2000च्या अगोदरच्या झोपडपट्टी धारकांना पात्र करता येतं. मग 2000 ते 2024 पर्यंतच्या झोपडपट्टी धारकांचं काय? कारण 2000च्या अगोदर फक्त 450 घरं तिथं आहेत आणि आज घरांची संख्या 1800 आहे. मग तुम्ही विचार करा, जवळजवळ 1000 ते 1200 लोक अपात्र होणार आहेत. मग ह्या लोकांना अपात्र करण्याचं पाप, बेघर करण्याचं पाप तुम्ही कशाला करताय? जर नागरिकांचा SRA ला विरोध आहे, नागरिक म्हणतात की आम्हाला SRA नको, तर मग जबरदस्तीने का लादलं जातात? बरोबर का नाही? जर तुम्ही नको म्हणताय तर जबरदस्तीने कशाला लादताय तुम्ही? आणि आमच्या या 1000 लोकांचं काय? जे 1000 लोक अपात्र होणार आहेत त्या 1000 लोकांचं काय, कोण जिम्मेदारी घेणार आहे? त्याच्यानंतर आमच्या इथं या नागरिकांकडनं राशन कार्डचे फॉर्म, संजय गांधी योजनेचे फॉर्म, असे काही काही लोनचे फॉर्म सांगून या नागरिकांची दिशाभूल करून जोर जबरदस्तीने सह्या आणि अंगठे घेऊन फॉर्म भरलेले आहेत. या नागरिकांचा विश्वासघात केलेला आहे. मग हा विश्वासघात करणार जर तुम्ही असाल तर याच्यासोबत आम्हाला कशाला बसायचं आणि याच्यासोबत कशाला उठायचं? त्याच्यामुळे आमचं एवढंच मागणं आहे की हे जे काय चाललेलं आहे, जे काय चुकीच्या पद्धतीने चाललेलं आहे ते तात्काळ थांबवावं आणि जो सर्वे आहे तो सर्वे तात्काळ रद्द करावा, एवढीच आमची मागणी आहे. या मागणीचा जर तुम्ही विचार करत असाल तर आम्ही प्रशासनाला पूर्ण सहकार्य करायला तयार आहे.
त्यावेळेस असं ते कधी विचारत नाहीत, काही जेवण झालं का, काम संपले, कोर्ट संपलं का, कोर्ट ज्या बी वेळेस त्यांनी फोन केलाय त्यावेळेस त्यांनी या ठिकाणी असलेला बहुजन समाज SC, ST, OBC, NT, VJNT, मुस्लिम, अल्पसंख्याक असतील या लोकांच्या समस्या त्यांनी ते लोक उपाशी असतील तर त्याच्याच समस्या घेऊन त्यांनी आम्हाला फोन केलेला आहे. त्यांनी कधी वैयक्तिक कारणासाठी, कधी त्यांच्या समृद्धीसाठी फोन केलेला नाही. त्यामुळं आमचं म्हणणं असं आहे, जर हे 1200 लोक अपात्र होत असतील आणि 1200 लोक अपात्र का करतायत तर ते नंतरचे आहेत का? त्याच्या ठिकाणी आमच्या जिथं जे 400 लोक राहिले त्यांना काय मुलं बाळ होणार नाहीत, त्यांचे कुटुंब वाढणार नाहीत, तुमचे कुटुंब वाढतात. एक आमदार जर पैदा झाला तर त्याच्या पोराला जिल्हा परिषदला तिकीट मिळतं, त्याच्या पोरीला पंचायत समितीचं तिकीट मिळतं, जे पाळण्यात आहे त्याला ग्रामपंचायतचं तिकीट मिळतं. हा, ज्याला पाळण्यात त्याला उभा राहायचा अधिकार नाही. तुमच्या पिढीमध्ये म्हणजे दादापासून आप्पा, नाना, काका, घरामध्ये भैया साहेब, ताई साहेब, वहिनी साहेब, महासाहेब, महामंत्री साहेब या सगळ्यांना मिळतात. आमच्या लोकांना काही अधिकार नाही काय? प्रत्येकाला शेवटच्या माणसाला या ठिकाणी जोपर्यंत हक्क अधिकार मिळणार नाही आणि शेवटच्या माणसाला घर मिळणार नाही तोपर्यंत आमचे लोक इथून उठणार नाही. लक्षात घ्या, आम्ही आलोय आमच्या घरांसाठी आलेलो नाही किंवा ही आमचा हक्क अधिकार आहे. बर, या ठिकाणी जर ह्या 400 लोकांना तुम्ही घरं देणार, 1200 लोकांना अपात्र करणार, मग ह्या 1200 लोकांमध्ये कोण असणार? नगरसेवकाचा पोरगा, आमदाराची पोरगी, म्हणजे राहिलेल्या जागेमध्ये शासन प्रशासनातले लोक ही जागा हडपणार, या जागेवरती मोठमोठ्या बिल्डिंगी बांधल्या जाणार आणि त्या ठिकाणी त्याच्यातले घर हे विकले जाणार, त्याच्यातल्या बऱ्याच गोष्टी बिल्डरकडे राहणार. म्हणजे जमिनी राखायच्या आम्ही, जमिनी आम्ही राखल्या. ज्या ठिकाणी ही वस्ती असेल, मी तुमच्यापेक्षा खूप लहान आहे तरी तुम्हाला मी 100% ही गोष्ट सांगतो की ती जमीन ज्या वेळेस तुम्ही त्या ठिकाणी राहिला असाल त्यावेळेस तिथं काळं कुत्रं नसेल, इतकी भयान अवस्था असेल. ज्या ठिकाणी मसलवाट्यासारखी शांतता असेल, मसन वाट्यासारखी शांतता असेल. आमच्या आयाबायांना जाताना कित्येक लोकांनी ह्या नरभांडरांनी हात टाकला असेल त्या काळात. तसं आयुष्य जगून त्या गोष्टी सहन करून तुम्ही त्या ठिकाणी त्या जमिनीचं सोनं केलं. आणि आज जमिनीमध्ये या आमदार खासदार आणि शासन प्रशासनातल्या लोकांनी काय केलं, आजूबाजूचं मार्केट वाढवलं, त्या ठिकाणी मोठमोठे मॉल झाले, त्या ठिकाणी मोठमोठ्या बिल्डिंग तयार झाल्या आणि ह्यांना आता लाज वाटायली त्यांच्या बाजूला झोपडपट्टी कशी. त्या जमिनीला सोन्याचा नाही तर हिऱ्याचा भाव आलाय. मग यांना लाज वाटते की आता अशा मोठ्या जमिनीमध्ये ही झोपडी काय कामाची. जसं राजाला जागेची कमी नसती, राजाला जागेची कमी नसती, शेजारी म्हातारीची झोपडीची लाज वाटत असते. म्हणजे आता यांना ती जागा नको आहे. मग ते काय करणार आहे, ते जागा हडपणार, पात्र अपात्राची लिस्ट तयार करणार, त्याच्यातल्या आपल्याच झोपडपट्टीत राहणाऱ्या काही दलालांना घेणार, आपल्या झोपडपट्टीत राहणाऱ्या दलालांना घेणार, त्यांच्या सह्या घेणार, ते म्हणणार मी दलाली चांगली करतो, ती झोपडपट्टीतल्या लोकांना बाहेर काढतो. आणि त्याच्या चांगल्या दलालीला काय मिळणार, एखादा फ्लॅट मिळणार, एखादा बाथरूम एवढं घर देणार आणि तो आमच्या समाजातल्या अख्ख्या 1000-2000 लोकांची गुलामी त्याच्या चरणावर नेऊन ठेवणार. त्यामुळे आमचं म्हणणं असं आहे, आम्हाला आमचा नेता कुणी नाही ना तुम्ही आम्हाला भेटावं, ना तुम्ही सिद्दीकी बाईंना भेटावं, ना तुम्ही अजून कोणाला भेटावं, तुम्ही भेटावं जनतेतल्या प्रत्येक माणसाला भेटावं. आमचा नेता कुणी नाही, आमचा नेता समाज आहे. आमच्या या ठिकाणी सगळ्यात जास्तीत जास्त वयाची 80 वर्षाची माझी आजी बी नेता आहे आणि 18 वर्षाचा त्या आजीचा नातू बी नेता आहे. त्यामुळे आमचं सांगणं आहे SRAच्या अधिकाऱ्यांना, त्यांना असं वाटत असेल की आम्ही कुणाला तरी मॅनेज करावं आणि हा मोर्चा इथून माघारी लावावा, जर त्यांना वाटत असेल त्यांच्या खुर्च्या व्यवस्थित राहाव्या कायदेशीर, तर त्यांना आमचं सांगणं आहे की तुम्ही आज निर्णय हा घेणं क्रमप्राप्त आहे. आणि आम्हाला शासन प्रशासनाला एक आमचं सांगणं आहे, पोलीस या ठिकाणी आमचे बांधव आहेत, त्यांना आमचं खुलं आव्हान आहे आणि आमची विनंती आहे, त्यांनी धमकी समजावं, आव्हान समजावं, आमची विनंती समजावं. जर या ठिकाणी जर शासन प्रशासनाला शांतता सुव्यवस्था पाळायची असेल तर ती जबाबदारी ही आमच्या या माय माऊल्यांची, मायबापांची, भावांची नाही, ती जबाबदारी आहे या SRAच्या अधिकाऱ्यांची. या ठिकाणी कुठलाही प्रकार अपप्रकार घडला तर त्याच्यावर SRAच्या अधिकाऱ्यावर कायदेशीर गुन्हा दाखल करावा आणि त्याला आरोपी तुम्ही त्यांना समजावा. कारण आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारी लोक आहोत. फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रात बेकायदेशीर काम करणार होणार नाही याची पूर्ण जबाबदारी आमची आहे. या ठिकाणी फक्त सावित्रीच्या लेकीच नाहीत, महात्मा फुलेंचे लेखक सुद्धा आज आंदोलनाला उभारलेत आणि कमीत कमी मुलं आहेत, पुरुष आहेत, जास्तीत जास्त माझ्या इथं माय बहिणी आलेल्या आहेत. कारण घराची जी गोष्ट आहे, घर ही कन्सेप्ट my माऊलीपेक्षा घर हे शक्य नसतं.
पोलिसांनाही सांगणं आहे आमचं की तुमचेही घर तुमच्या महिला, त्या पत्नी असेल नाही तर तुमची आई असेल, ते चालवतात. या मायमावल्या घरासाठी आलेल्या आहेत. त्यामुळे जोपर्यंत या ठिकाणी आम्हाला न्याय मिळत नाही आम्ही इथून उठणार नाही, हलणार नाही. त्यामुळे जर तुम्हाला शांतता सुव्यवस्था पाहिजे असेल तर तुम्ही या ठिकाणी SRA अधिकाऱ्यांना घेऊन यावं, आमच्याशी चर्चा करावी. जर आम्हाला न्याय दिला तर खोटं बोलणार नाही, आम्ही त्यांचाही सत्कार करू. पण जर त्यांनी जमीन हडपण्यासाठी कुठली कूटनीती वापरली तर त्यांच्यावर सुद्धा कायदेशीर FIR दाखल केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. कारण आमचं आणि SRAचं अधिकाऱ्यांचं वय.
माझं नाव पुतळाबाई पुंडलिक पात्रे. आम्ही राहायला हा इथं 50 वर्ष झालं. आम्ही लय हाल काढले इथं, पाण्याचे हाल काढले, प्रत्येक गोष्टीचे हाल काढले. आता सगळ्या गोष्टींनी सोय झाल्या आणि बिल्डरच्या डोळा बसला. आता आमच्या आहे तसं घर पाहिजे, बाकी काय नाही पाहिजे.
आम्हाला जे बी आहे ना ते आमचं.
काय नको?
बिल्डिंग नको, काय नको आम्हाला.
कोण आलते, कुणी अडवलं होतं, तुम्ही काय म्हणत होते, सगळं बोला.
सर्वेक्षण असं कुणाला न विचारता केलं, ते सगळं नंबर टाकून केले, तर कुणाला विचारून केलं? हा, दुसरी गोष्ट आणि सगळे मिळून सगळं असं येऊन धडाधडा घरात घुसून
एकदा म्हटलं नाही म्हणून.
हा? असं फसवागिरी धंदे चालले, पण काय कारणच नाही ना, कारणच नाही ना त्याच्यावर. हा?
आमच्या आम्हाला त्या काळा खटकवलंच घर पाहिजे, आम्हाला कुठं नको, आमच्या आम्हालाच पाहिजे.
नाव आणि काय आणि आंदोलन आलाय इथं SRA वर काय सांगणार?
SRA वर आलो, आम्हाला SRA नाही, आम्हाला घरं बांधून नाही पाहिजे. हो, आम्हाला आमची सगळ्यांची सहमती विचारली का त्यांनी? आम्हाला विश्वासात घेतलं का? डिसिजन घेतलं का की बाबा तुला कसं देणार आहेत, कशा पद्धतीनं? अगर आमचं काय काम आहे, धंद्यांचं, शाळांचं, मुलांचं शिक्षणाचं, आम्ही कुठं कामाला जायचं? आम्हाला काय विचारलं का त्यांनी? डायरेक्ट येऊन सर्वे काय करतात, फॉर्म काय भरतात? बाबा चला, आमच्या इथले लोक शिकले सवरलेले नाही आहेत म्हणून त्यांनी फॉर्म भरले काही लोकांनी, त्यांना कसं तरी बुरळ पाडून. पण नाही शिकलेले आहेत त्यांना तरी विचारायचं, त्यांचा सल्ला घ्यायचा. पोलिस घेऊन घुसल्यात, आणखी मिलिटरी घेऊन घुसल्यात गरीब लोकांना. मग हा, मग असं कुठं सर्वे असतो का? सर्वे असा करत नाहीयेत. सर्वे उगा चुकीच्या मार्गाने करायचा. आणि आता काय म्हणतात, पहिले म्हणले 570 घरं, आता म्हणतात 450. बाकीच्या लोकांनी काय करायचं? बाकीच्या लोकांनी रोडवर राहायचं का? आणि त्याच्यामध्ये पण कोणाचं नेमकं कुणाला देणार आहे ते तरी माहिती आहे का? आणि आमच्याच घरांवर सर्वे करतात, त्यांचा काय प्रूफ आहे? त्यांचा काय प्रूफ आहे? त्यांना म्हणावं द्या आम्हाला, मी स्टॅम्पवर लिहून म्हणावं कोर्टासमोर, मग आम्ही तवा करतो सगळे.
तुमचं नाव काय आणि काय सांगणार?
आम्ही संगीता काळे आहे.
राहायला कुठे आहे?
काळ्या खडकावर आमचं घर घर आहे का वाकड काळा खडकावर. आम्हाला SRL विरोध आहे. आम्हाला फसवून फॉर्म भरून भेटलेले आहेत. आम्हाला वाचायला लिहायला येत नाही. आम्हाला म्हणले तुम्हाला पगार चालू करतो, मोदीचं योजना चालू करतो म्हणून फसवून आम्हाला हे माहिती नव्हतं घराचं. आम्हाला फसवून हे सगळं झालेलं आहे. आम्हाला हे मान्य नाही.
आमचं आहे असंच घर पाहिजे. गरीब माणसं आहेत आम्ही. दादागिरीने या सारे आणतात, आम्ही कुठं जायचं? करून खातत माणसं. आमची लेकरं बाळ रोटी रोटीवर आहे. आमच्या ही पुढे आहे.
कोण आहे बिल्डर? कोण आहे तुमचा?
बिल्डर जैन बिल्डर आहे, सोनेगिरा बिल्डर आहे. त्यांनी आमच्या पुढे यावा आणि आमच्या मागण्या पुढं करावा, नाहीतर मी दिल्लीचे दत्त गाठणार, बाबासाहेबांचे संविधान गाठणार. बाबासाहेब
बघत रहा Action Maharashtra News.